नमस्कार, मी सौ भाग्यश्री काळे, शाखा व्यवस्थापक, नरे आंबेगाव शाखा. आज आपल्याकडे श्री विजय ओतारी सर आलेले आहेत. सरांची आणि आपल्या बँकेची ओळख म्हणू किंवा नातं हे आत्ता आत्ताच तयार झालेलं आहे. सर आपल्याकडे कमर्शियल व्हेकल लोन संदर्भात चौकशीसाठी आलेले होते आणि आपण त्यांना कमर्शियल व्हेकल लोन अदा केलेले आहे. ते आपल्याशी कसे कनेक्ट झाले आणि बँकेची साथ त्यांना कशी मिळाली याबद्दल आता ते थोडक्यात आपल्याला सांगतील.
माझं नाव विजय चंद्रकांत ओतारी. मी राहणार कात्रज आंबेगाव. इथं पुण्यामध्ये मी 20 वर्ष झालं राहत असून माझा अगोदर रिक्षाचा व्यवसाय होता. नंतर त्याच्यामध्ये मला एक एक चांगल्या लोकांशी संबंध आले. नंतर मग मी फोर व्हीलर गाडी घेतली आणि त्याच्यामध्ये मला इतर कंपन्या आणि ऑफिस मिळत गेले आणि नंतर माझा आत्मविश्वास वाढला की ह्या व्यवसायामध्ये आपण पुढे जाऊ, म्हणून मी नवीन गाडी घेण्याचा विचार केला. नवीन गाडी घेण्यासाठी मी बँक लोन करण्याच्या विचारात होतो. एक 2-3 बँका मी पाहिल्या, त्याच्यामध्ये एक दोन ठिकाणी मी जाऊन आलो. मग सहज म्हणलं आपण आपल्या नरे आंबेगाव कात्रजची Janata Sahakari Bank आहे, इकडं सहज म्हणून चौकशीसाठी आलो. कर्मचाऱ्यांनी उत्तमाचं सहकार्य दिलं आम्हाला. जे काय आमचं म्हणणं होतं ते ऐकून घेतलं. आम्ही त्यांना सांगितलं की माझा असा रिक्षाचा व्यवसाय होता, त्याच्यातून मी आता पहिले जुनी एक माझ्याकडं सेदन कार होती, मग आता नवीन वाहन घ्यायचा एक विचार आहे म्हणून असं त्यांना सांगितलं. तर त्यांनी मग मला म्हणले तुम्हाला कुठलं गाव वाहन घ्यायचे, तर मी सांगितलं त्यांना एर्टिगा गाडी घ्यायची आहे. तर मग ठीक आहे म्हणले, आम्ही आमच्या बँकेच्या शाखेतून तुम्हाला देऊ. आम्हाला देऊ म्हटल्यानंतर आमचा थोडा आत्मविश्वास अजून वाढला आणि आम्ही त्यांना सांगितलं की मला कमर्शियल वाहन घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी मला तुम्ही रेट ऑफ इंटरेस्ट पण सांगा. मग त्या मॅडमने आम्हाला सांगितलं की व्हेकल लोनसाठी तुम्हाला आमच्या बँकेमध्ये 8.75 हा तुम्हाला व्याजदर बसेल आणि जे काय असेल ते डॉक्युमेंट दिल्यानंतर तुमचं 2 दिवसामध्येच व्हेकल लोन मंजूर होईल आमच्या इथं. मग मी पूर्ण कागदपत्र सर्व जमा केले आणि 2च दिवसामध्ये माझं वाहन कर्ज इथं मंजूर झालं. मी सुरुवातीला आपले बँका आणि इंडस्ट्रीज एरियामध्ये पण मी हा व्यवसाय केलेला आहे. याच्यामध्ये मला बरेच चांगले चांगले म्हणजे इंजिनियर लोक, ऑफिसर लोक यांचं पण मला चांगलं मोलाचं सहकार्य मिळालं आणि या क्षेत्रामध्ये मग व्यवसाय वाढवण्याचा विचार सुरू झाला. आज या व्यवसाय करत करत मी पुढे सरकलो. कमर्शियल वाहन घेण्यासाठी अगोदर TR licence पाहिजे, कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव पाहिजे त्याच्यामध्ये. आणि नंतर तुम्ही RTO मध्ये जाऊन तुम्ही कमर्शियल वाहन चालवण्याचा हेवी लायसन्सचा TR licence आणि त्याचा बॅच पण मिळतो, तो आधी घेतला पाहिजे. नंतर मग व्हेकल कमर्शियल वाहन चालवण्याचा परवाना RTO मधून भेटतो आपल्याला. आम्हाला Janata Sahakari Bank हा एकदम स्टाफ पण इथला एकदम व्यवस्थित असल्यामुळं आम्हाला बँक पण आवडली आणि व्हेकल कमर्शियल लोनचं रेट ऑफ इंटरेस्ट इतर बँकांपेक्षा पण इथं कॉम्पिटिशनच्या दृष्टीनं यांचा रेट ऑफ इंटरेस्ट एकदम कमी आहे. 8.75 हाच आम्हाला त्यांनी रेट ऑफ इंटरेस्ट दिलेला आहे. आणि इथून पुढं म्हणजे माझ्यासारखे इतर जे सहकारी आहेत की त्यांना पण या बँकेचा पण व्यवसाय वाढण्यासाठी मी त्यांना प्रोत्साहित इथं करेन.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.